माऊली महाराज यांच्या चाकरवाडीमधील सप्त्याच्या सांगत्याचा आज कार्यक्रम आहे. आज महाप्रसादामध्ये काय असणार आहे? ही खिचडी बनवण्यात आली, हा पुलाव जो आहे तो बनवण्यात आलेला आहे आणि बुंदी या ठिकाणी बनवण्यात आली. बुंदी मोठ्या प्रमाणामध्ये बनवण्यात आली आणि सगळ्या भाविकांना पुरेल असा आठ लाखांचा स्वयंपाक जे आहे ते या ठिकाणी महाप्रसाद जो आहे तो बनवण्यात आला आहे. आणि जे या ठिकाणी स्वयंपाकाचं पूर्ण नियोजन करतायत, पाहणी करतायत ते दादा माझ्यासोबत आहेत. दादा, पूर्ण किती भाविकांचा स्वयंपाक बनवला आहे? आठ लाखांचा आम्ही बनवणार आहात. ज्या परळीकरांची पंगत आहे भाविकांची, व्यापाऱ्यांची, ते म्हणले की आम्ही आठ लाखापर्यंत बनवला, तेवढा बनलाय.
हा आज सध्या पाच ते सात लाखांचा बनवला आहे. वरच्या वर गरम ॲटम चालू आहेत. मसाले भात आणि बुंदी आज आहे. रोज जेवणामध्ये भात, भाजी, पुरी, चपाती, भाकरी. भाकरी खेडेगावून येत होत्या. तीस गावाच्या भाकरी रोज येत होत्या. जवळजवळ त्या भाकरी दोन लाख लोकांना पुरत होत्या. असं व्यवस्थिशीर चालू आहे. हे सगळं माऊलीदादांच्या आशीर्वादामुळं होत आहे आणि त्यांच्याकडे पाहूनच लोक देत आहेत.
बाकी परळीतले देखील माझ्यासोबत आहेत. प्रभू वैद्यनाथाच्या पावननगरीतील माऊली भक्तांना हा सांगत्याच्या महापंक्तीचा जो महाप्रसादाचा आहे तो मान मिळाला आहे. दादा, परळीकर म्हणून, परळीतले माऊली भक्त म्हणून कशी तुमच्याकडून तयारी?
श्री तीर्थक्षेत्र उत्तरेश्वर पिंपरी चाकरवाडीकर अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस, या शेवटच्या दिवसाचा अन्नदान सेवा ही आम्हा परळीकरांना मिळाली, एवढा मोठा बहुमान मिळाला. तरी चाकरवाडी उत्तरेश्वर पिंपरी माऊलीच्या आशीर्वादानं जे आम्ही आम्हाला जे श्रम योगदान करता येतं, जेवाय वाढणे असेल किंवा अन्नदान असेल, हे आम्ही सर्व तनमनधनाने आम्ही सेवेमध्ये इथं आहोत. आणि
याच्यामध्ये खरं पाहिलं तर जे परळीतले व्यापारी आहेत, या परळीच्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातूनच ही महादेव महाराजांनी या ठिकाणी पंगत दिली.
हा, हे जी पंगत, ह्या पंगतीचा ह्या पंगतीचा मान आम्हाला माधव महाराजचा, श्री हबप महादेव महाराज संत यांच्या माध्यमातून आम्हा परळीकरला मिळालेला मान आहे, बहुमान आहे.
तसं नाही बोलता येणार, हे सर्व भाविक देतात. बरोबर.
तो सर्व व्यापारी, सर्व परळीकर, सर्व जन जनता व साहेब यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं यामध्ये आम्हाला सेवा मिळालेली आहे.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर माऊली महाराज यांच्या चाकरवाडीमध्ये, या पावननगरीमध्ये अमावस्याचे कार्यक्रम असोत, कोणते बी कार्यक्रम असोत, परळीतील व्यापारी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्नदान देतात. माऊली भक्त या ठिकाणी अन्नदान देतात आणि महादेव महाराज आणि परळीतील व्यापारी यांच्यामध्ये चर्चा झाली आणि शेवटच्या महाप्रसादाच्या पंक्तीचा मान जो आहे तो परळीतील माऊली भक्तांना या ठिकाणी मिळाला असल्याचे त्यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून सांगितलं गेलंय. जवळपास सात ते आठ लाख लोकांचा महाप्रसाद जो आहे तो शेवटच्या पंक्तीचा या ठिकाणी आम्ही बनवला गेलाय. या सं या संदर्भातले अपडेट जे आहेत ते आपल्याला दोन दिवसापूर्वीच मिळाले आहेत. मात्र आणखीन काही ते व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया मिळतील का, महादेव महाराजांच्या काही प्रतिक्रिया मिळतील का, आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का, हे देखील आपण या ठिकाणाहून दाखवण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, चाकरवाडी.